तर शिंदेंच्या शिवसेनेच्या या नाराजीची सामनाच्या अग्रलेखातून खिल्ली उडवण्यात आली आहे. तुमच्या नाराजीची धूळ बिनरंगाची आहे अशी खिल्ली सामनानं उडवली आहे. भाजपवाले तुमच्या नाराजीला भीकच घालत नाहीत असंही अग्रलेखामध्ये म्हटलंय. तर अग्रलेखातून शिंदेंच्या शिवसेनेवर कशी टीका करण्यात आली आपण पाहतोय. भाजपनं तुम्हाला फोडलं तेव्हा आनंदानं आणि सत्ता लोभानं स्वतःला तुम्ही फोडून घेतलं. आता भाजप तुमच्याही गटाचे लचके तोडतोय म्हटल्यावर बोंब मारून काय होणार? तुमच्या नाराजीची धुळवड बिनरंगाची आहे आणि प्रत्येक वेळी ही धूळ जशी उडते तशीच खाली बसते. तुम्ही सत्तेत आहात पण भाजपवाले ना तुम्हाला राजी करण्याचे कष्ट घेतात ना तुमच्या नाराजीला भीक घालतात. मिंधे गटाने जे पेरले त्याची फळं आता त्यांना मिळतात आणि त्यामुळे भोगा आपल्या कर्माची फळे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मिंधे गटास चणे फुटाण्या इतकी किंमत नाही. आम्ही नाराज आहोत बरे असे मुंबईत बोलायचे व दिल्लीत जाऊन अमित शहांचे चरण धुवायचे अशी यांची तऱ्हा. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या कॅबिनेटवर बहिष्कार टाकण्याची हिंमत या लोकात खरंच आहे का? तर अशा शब्दात शिंदेंच्या नाराजीची सामनामधून खिल्ली उडवण्यात आली आहे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.